सप्रेम जय महाराष्ट्र. आता या येत्या रविवारी भारत आणि पाकिस्तान ही मॅच होणार आहे. आता हे मोदी सरकार, हे भाजपाचं सरकार या भारतातल्या मुस्लिमांना देशद्रोही मानतात, मुस्लिमांचा विरोध करतात आणि जो खरा आपला दुश्मन आहे, जो पाकिस्तानी मुस्लिम आहे, तो आपला देश संपवण्यावर निघाला आहे, आपल्या मुळावर उठला आहे. आत्ताच पहलगाममध्ये आपल्या अनेक आपल्या माता भगिनी त्यांचं कुंकू पुसलं गेलो आणि तरीसुद्धा तुम्ही त्यांच्या संग मॅच खेळणार आणि तुमच्या दबावाखाली असलेलं कोर्टसुद्धा सांगतं का बाबा मॅच सामना याच्यात काही वाईट नाही आहे, सामना तर होणारच. का करतायत असं? म्हणजे आपल्या कुटुंबातले जे लोक आहेत ते देशद्रोही करतात तुम्ही आणि जे शेजारचा माणूस आहे तो मित्र करतात. हे चुकीचं आहे. शिवसेनेनं घोषणा केली आहे, शिवसेना नेते खासदार माननीय संजय राऊत साहेब यांनी घोषणा केली, माझं कुंकू माझा देश. नक्कीच आता घराघरातून प्रत्येक महिला, मग ती मुलगी असो, म्हणजे ती विवाहित असो किंवा अविवाहित असो, ती आता शंभर टक्के या देशाचं कुंकू वाचवण्यासाठी आता पाकिस्तानशी सामनाच काय, पाकिस्तानशी कुठलाही संबंध नको म्हणून आता मोदींना घराघरातून कुंकू जाणार आहे. माझं कुंकू माझा देश. नक्कीच मोदींनी यावर विचार करावा. का तुम्ही सामना का लावतायत? का सामना लावून काय मिळणार आहे? फक्त हे तुमचेच जे नेते आहेत ना, तुमचे नेते जे आहेत त्यांचे जे पोरं आहेत तेच फक्त परदेशात जाऊन ह्या मॅचेस बघू शकतात, त्याचा आनंद घेऊ शकतात, पाकिस्तानी खेळाडू संघ फोटो काढू शकतात, ते मजा करणार हो. पण सर्वसामान्य इकडे भारतामध्ये काय हिंदू मुस्लिम, ओबीसी मराठा, दलित मराठा, दलित मुस्लिम, जातीपातीमध्ये भाषावाद, प्रांतवाद, जातीवाद हे लावून तुम्ही तुमची मात्र सत्ता भोगणार आणि इतर देशांना दाखवणार का आम्ही मैत्रीपूर्ण संबंध आहेत, विश्वगुरु आहेत मोदी, सगळ्यांना सोबत घेऊन चालतात. मग देशातल्या मुस्लिमांनी का वाईट केलं तुमचं? अहो जो आरोपी आहे, जो गुन्हेगार आहे त्याला जातच नसते ना. मग तो मुस्लिम मधला गुन्हेगार असू शकतो, हिंदू मधला असू शकतो, ख्रिश्चन मधला असू शकतो, तो कुठल्याही समाजातला असू शकतो. मग त्याच्या गुन्हेगारीमुळं त्याचा समाज थोडी सगळा गुन्हेगार झाला. पहलगामच्या जखमा अजूनही ताज्या आहेत. आमच्या माता भगिनींच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं, लक्षात घ्या. तुम्ही फोटो काढतायत ना, हे एकनाथ शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे खासदार साहेब, अजितदादा पवारांचे चिरंजीव पाकिस्तानी खेळाडूंसंग तुम्ही फोटो काढतात आणि इकडं मात्र हिंदुत्व, हे कोणतं तुमचं हिंदुत्व?
असं खोटं नाटं वागू नका. नक्कीच येत्या काळामध्ये माझं कुंकू माझा देश हे प्रत्येक महिला कुंकू पाठवल्याशिवाय राहणार नाही आणि तिच्या मतात नक्की परिवर्तन झालंय. आता डुप्लिकेट मोदी साहेब, आता तुम्ही ह्या भारत पाकिस्तानचा सामना करणं बंद करा आणि आमच्या मतांशी खेळणं तुम्ही बंद करा, आमच्या भावनाशी खेळणं तुम्ही बंद करा. किती दिवस आमच्या भावनांशी खेळणार? वेगवेगळे मुद्दे घेऊन तुम्ही समोर येणार आणि पुन्हा सत्ता काबीज करणार आणि पुन्हा छोटे छोटे प्रादेशिक पक्ष फोडणार. जे प्रादेशिक पक्ष आपल्या स्वतःच्या राज्याची हक्काची मागणी करण्यासाठी केंद्रात जा केंद्रात जाऊन केंद्रात खासदार पाठवून ते राज्याचं कल्याण करतात, तुम्ही तेच प्रादेशिक पक्ष संपवून फक्त हुकुमशाही आणण्याच्या मार्गावर आहेत. पण आता हे खपवून घेणार नाही. म्हणजे आपल्या घरामध्ये आपलेच माणसं दुश्मन आणि शेजारचा मित्र हे काय आता बरं नाहीये. मोदी साहेब, भाजपच्या सगळ्याच नेत्यांना सांगतो, आर एस एसच्या नेत्यांना सांगतो. अहो आत्ताच मराठा समाजाचं आंदोलन गेलं, कुठं गेल्या होत्या बाकीच्या संघटना? बजरंग दल कुठं गेलं होतं? कुठं गेलं ते हिंदुत्ववादी संघटना? कुठं गेली ती आर एस एस? कुठं गेले ते भाजपाचे लोक? मराठा समाज फक्त हक्काचं आरक्षण मागत होता ना. या तुम्ही कुठल्या हिंदुत्ववादी संघटनेनी त्या मराठा समाजाला पाठिंबा दिला आणि याचा अर्थ काय? मराठा समाज पाकिस्तानमधला आहे, मराठा समाज हिंदू नाहीये का? तुम्हीच फक्त हिंदुत्वाचा ठेका घेतलाय. आता हे सगळ्या तुमच्या गोष्टी, तुमचा बुरका फाटलाय हो, हा नकली हिंदुत्वाचा बुरका तुमचा फाटलाय. येत्या काळात नक्कीच ग्रामपंचायतीपासून तर केंद्रापर्यंत तुमचा धुव्वा उडणार, लक्षात घ्या. आहे मजा करण्याचे दिवस. भोळ्या भाबड्या मतदारांना तुम्ही येड्यात का करताय? आता तुम्ही जे विधेयक पास केलं ना, जनसुरक्षा, ही जनसुरक्षा नाही, फक्त भाजप सुरक्षा विधायक आहे, लक्षात घ्या. जनसुरक्षा ही जनता स्वतःची सुरक्षा करायला खंबीर आहे, फक्त तुम्ही त्यात विष कालवताय, लक्षात घ्या. नेपाळमध्ये प्रकार घडला, हा प्रकार उद्या महाराष्ट्रात भारतात घडणार ही काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे, मी सांगतो. तुमच्या ह्या चुकीच्या कारभारामुळं पुन्हा एकदा निषेध करतो आणि हा सामना व्हायलाच नको आणि इथून पुढे व्हायला नको. पाकिस्तानशी कुठलाही संबंध नको. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.